राम राम शेतकरी मित्रांनो, कसे सर्वजण मजेत आहेत ना? मजेत राहायलाच पाहिजे. तर मी महेश लांबाडे आपल्या सर्वांचे स्वागत करतो कृषी उद्योग या आपल्या ऑफिशियल चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जो बॅटरी ऑपरेटेड फवारा आहे यासाठी mahadbt या पोर्टलच्या माध्यमातून कसे अप्लाय करायचे. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कंजूसी करू नका. चला तर मित्रांनो, कम्प्युटरच्या स्क्रीनवरती
तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला mahadbt या पोर्टलवरती लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा, कृषी विभाग अर्ज करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला नवीन पेज इथे ओपन होईल. इथे ओपन झाल्यानंतर हा असा इंटरफेस येईल. कृषी यांत्रिकीकरण यामध्ये तुम्हाला बाबी निवडा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा एक नवीन इंटरफेस आपल्या समोर ओपन होईल. तर इथे आल्यानंतर बघा मुख्य घटक यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तपशीलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मनुष्यचलित अवजारे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर यंत्र सामग्री अवजारे उपकरणे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे आल्यानंतर तुम्हाला बघा पीक संरक्षण अवजारे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा मशीनचा प्रकार तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर बघा बॅटरी संचलित फवारणी पंप कंसात कापूस यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर हे चेकबॉक्स तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी पूर्व संमतीशिवाय कृषी यंत्र अवजारे खरेदी करणार नाही यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर जतन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे अर्ज हे तुमचा सबमिट झालेला नाही, फक्त अर्ज जतन झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे याचा अर्ज सादर करा यावरती क्लिक करून तुम्हाला त्याचं पेमेंट जे आहे करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर बघा असा तपशील, आता ऑलरेडी मी एका ठिकाणी अप्लाय केलेला आहे, म्हणजे एक अर्ज अप्लाय केलेला आहे, त्यामुळे मी पुन्हा डबल अर्ज भरू शकत नाही. त्यामुळे अर्ज सादर केल्यानंतर बघा असं दिसतो इथे तुम्हाला. इथे बघा संपूर्ण माहिती, तालुका, गाव, त्यानंतर मुख्य घटक, कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, तपशील, मनुष्यचलित अवजारे. तर इथे बघा मशीनचा प्रकार, ओके, आणि इथे अप्लाइडवरती येतो. मग इथून तुम्ही नंतर जे डॉक्युमेंट आहे ते सबमिट करून तो जे आहे तुम्ही बॅटरी संचलित फवारणी पंप मिळवू शकता. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.